गाईज, कशा तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तर तुम्हा स्वाग सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्राची मोहिते स्वाभिमानी समाधानी. सो आता आपली निघायची तयारी झालेली आहे, बॅगा पॅक झालेल्या आहेत, देवी पण इथे रेडी झालेली आहे, जाण्यासाठी उत्सुक आहे. तर आपण निघतो आता थोड्याच वेळाने. सो भेटूया आपण पुढे काय काय होतं आणि कसं कशा हे करतो आपण, तर मी तुम्हाला सांगतच राहीन माझ्या व्हिडिओमध्ये. तर चला बाय. फायनली आपण निघालेलो आता इथून, आपण आता चाललेलो आहोत. सो जाऊया आपण, कर्जतला चाललोय तर भेटूच आपण, जाऊया चला. फायनली आपण निघालो <laughs> जायला.
बसावं बरं. नाही काही कसं पण असेल नाही करी लावली.
दहाला दहा कमी आहे, सातचा टायमिंग होता टार्गेटचा. आपलं कधी होणार आहे काय पाऊस बघा, आज दोन दिवस नव्हता पाऊस आणि आज सुरुवात केली पावसाने, झालं पूर्ण. तर निघालो आता नुकतंच. आता निर्वी बसले, निर्वी बसले पुढे हॉट सीटवरती. ते भाऊ आहे माझा, गाडी चालवतोय. ऐरोली सोडली आपण फायनली. तिकडे सोना आणि माझे भाऊची दोघं तिथे थांबले कणसोलीला वाट बघतात. ते नेरूळवरून निघाले होते आणि आम्ही ऐरोलीतून. सो पाठी सगळं सामान आहे, दोन दिवसाचा, दोन दिवस पण नाही, एक रात्र आणि उद्याचा दिवस, त्यासाठी एवढं सामान आहे. माणसं पण कमी आहेत तरी पण सामानाचीच जास्त रजा आहे. भेटू आपण.
तीच आम्ही ऐरोली इथून सोडली होती आणि निघालो होतो. आपल्याला कर्जतला जायचं होतं, वन नाईट स्टे आणि दुसऱ्या दिवशीचं हे करण्यासाठी. तर मस्त असं हिरवळ असं वातावरण, पावसाचा नजारा, त्यात ही सृष्टी अशी सगळीकडे हिरवीगार झाली होती. बाहेरचा व्ह्यू खूप छान आणि सुंदर वाटत होता. पाऊस पण येत होता रिमझिम रिमझिम आणि त्यात आपण निघालो होतो. आणि हा गेट आहे ह्याचा नेरळचा. तर आपण पहिला कर्जतला चाललो होतो ना, तर इथून गेलो होतो. असे डोंगर साडी मस्त असं वाटत होतं, व्ह्यूमध्ये बघण्यासारखं आहे. वातावरण इतकं छान होतं, खूप आणि भात शेती लावून आली आहे. चांगलं शेतीचं हे होतं. तर तलाव एरिया गाडीत गेलो होतो.
कधी पण नाही बोलत, ते लावतानाच गाणी
भाऊ ड्रायव्हर आहे माझा, तर तोच गाडी हेल्मेट होता तो चालत होता आणि भाऊजी होते.
अरे काय दिसतच नाही.
आणि हे प्रति कर्जतचं प्रवेशद्वार आहे. तिथून आपण एंट्री केली या प्रवेशद्वारामधून. कर्जतला इथं आपण पोहोचलो आणि याच्या पुढे तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवण्यात
फोटो काढ.
हा स्टॅच्यू भरपूर मस्त आहे. तो प्रती पंढरपूर आळंदी याचं असं बनवलेला मोठा स्टॅच्यू आहे.
पूर्ण नाही येणार हा. टेम्पो मध्येच थांबलाय ना.
भरपूर जणांनी, सेलिब्रिटी लोकांनी बनवलेला आहे इथे.
ट्रक आहे ते. खूप मोठी आहे स्टॅच्यू.
राजा नायक की नायक काहीतरी त्यांनी इथे देखील येऊन व्हिडिओ बनवले होते डान्सचे.
आता दिसेल.
तर हा स्टॅच्यू आहे कर्जतमधला.
हा नसता ना तर बरोबर आला असता ट्रकवाला.
आणि ट्रॅफिक लागले होते सकाळी, आम्ही थांबलो होतो तर
फोटो पण मस्त क्लिक होईल.
गाड्या भरपूर जाम झाल्या होत्या. इथेच थांबलो होतो थोडा वेळ, खूप म्हणजे थोडा वेळ म्हणजे पंधरा वीस मिनिटं इथे लागले आपल्याला ट्रॅफिकमध्ये.
हा आहे.
तोपर्यंत आपण बघू शकतो हा स्टॅच्यू इतका मोठा आहे आणि खूप सुंदर शांत असं वातावरण आहे. आजूबाजूला मस्त फुलांनी बनवून घेतलेलं आहे. बघाल तर एकदम टक्क उभं राहिलं, इतकं छान आहे, प्रसन्न वाटतं वातावरण इथे.
किती ट्रॅफिक आहे.
पुस्तक झाले इथे
ही स्कॉर्पिओ पण आम्ही घेऊन गेलेलो फिरायला.
सगळ्या गाड्या
हम्म, आता बघ, आता स्पष्ट येईल.
हा, ते पद्धतशीर लय मजा आली हो. काय सांगू तुम्हाला.
गेट काढ पूर्ण गेट. आता येईल गेट. बघितलं, आला तो फोटो.
ह्याचा हे करत होते, फोटो काढत होते. प्रती पंढरपूर आळंदी एवढा मोठा स्टॅच्यू दिसत होता, तर जो तो आपला बघण्यासाठी आणि तो काढण्यामध्ये.
मम्मीचा अवतार बघा, बघू शकता अवतार माझ्या आईचा. नाही चालू केलं नाही येडीनी. मग खाली करते, केस कसे झाले आता त्याला काय करू? तिचे केस बघा. तिला गोदड्या बिदड्या.
लेफ्ट घेतला तर आपण आपल्या घरी जाऊ शकतो. तिकडचं ट्रॅफिक निघून आपण पुढे चाललो होतो. टर्न मारला ना, आपला पेट्रोल पंप लागतो आपल्या लेफ्ट साईडला आणि तिकडून पुढे गेल्यानंतर राईटला गेलो ना की आपलं ही सोसायटी येणार आहे. हा ब्रिज आहे वरतून चढून जाण्यासाठी. इथला शॉर्टकट कसा आपण जास्त रहदारी नाही त्याच्यामुळे माहिती नाही आहे. इकडे लेफ्टला पेट्रोल पंप आहे.
आणि आता आपण राईटला मारून इथे राजमाता जिजाऊ यांचं उद्यान आहे मोठं असं. इकडे संभाजी राजांचा पुतळा देखील आहे चौकामध्ये. हा, हे संभाजी राजांचा पुतळा आहे इथे. आता आपण इथे टर्न घेऊन भूक लागली होती तर वडापाव घेतले होते. इथे शाळा मुलांच्या शाळेची व्हॅन देखील आली होती. तिथे आपण टर्न घेणार आहोत, कारण की भूक लागली होती तर वडापाव घ्यायसाठी आपण थांबलो होतो इकडे.
बघू शकता इथे हा इथे मोठा असा स्टॅच्यू आहे. फ्रंटला जाऊन दाखवते. हे बॅक साईड आहे. असं हे कर्जतला आलेलो आहेत आपण. सो इकडे बघू शकता, सिनरी छान आहे अशी पाठीमागे. इथेच पाणी भरपूर हे झालं होतं ज्यावेळेस कर्जतला आलेलो त्यावेळेस, सुंदर असं. सो बघू शकता हा व्ह्यू आहे. आणि मी एकदा स्टॅच्यू दाखवणार आहे तुम्हाला विठ्ठल. बघू शकता, थांबा जरा. मागे मम्मी येते, बहीण आहे माझी. आणि हे आहे प्रती आळंदी, म्हणजे पंढरपूरचं थोडंसं असं हे बनवलेलं आहे. काय म्हणतात की याला? पावसाच पडून गेलाय. आणि प्रती पुढे बघा, प्रती पंढरपूर आळंदी असं हे बनवलेलं आहे. इथून एवढं मोठं असं न्यायचंय, बघू शकता. अजून काम चालू आहे. मस्त असं बनवलं हे. इकडे पाणी आहे पूर्ण आणि इथे माणसं आली आहेत बसायला. हे आहे, आलेत बाई एकदाची. हम्म, कुठे गेली?
फोटो मी आयुष्यात कधी काढला नाही रे बाबा.
जा रे, तुझा फोटो काढतो. वरती जा ना, जा तिकडे, तिकडे वरती जा. हा जा ना वरती तिकडे, हळू जा पण. हा चल जा जवळ अजून. हा एवढी क्यूट स्माइल देणारा भाव आहे. ही सोना डार्लिंग आहे, ती प्राजक्ता हे तिचे मिस्टर आहे, ती माझी आई आहे. आणि बघू शकता विठ्ठल रखुमाई छान. हे सोनाचे मिस्टर आहेत. <laughs> छान अशी क्यूट अशी स्माइल देतात, खूप छान असे. इकडे बघू शकता बसलेले आहेत तिकडे तिघ जण दिसतात ग्रीन टी शर्ट वाले आणि आणि त्या रील स्टार आहेत आपले, थोडेसे केलेले आहेत त्यांनी, रील्स बनवले तिथे येऊन.
रील स्टार.
हे सगळे आपली फॅमिली आहे, फॅमिली ट्रिप होती, फॅमिली पिकनिक होती. उद्याचा आपल्याला समजेलच कसं काय ते. सो आपण उद्याच्या ह्याच्यामध्ये पण बघूया. इथे काय घेतलंय इकडे बघा, निर्वी आहे, निर्वीचे पप्पा.
हे निर्वी खादाडा खाते.
निर्वी असल्यावरती एकटी माझ्या बरोबर हे करत असते आणि पप्पा असले की उचलून घे उचलून घे, तो बाबा नुसता करत असतो. हे आहे कर्जत, आपलं कर्जतला आलो इकडे. उद्या नेरळचा प्रोग्राम असणार आहे, तर आपण नेरळला जाणार आहोत. आज नाही जाणार आहे. निर्वीची चप्पल उचलते.
नाही का?
काय हा ते घेतलं मी त्याचा फोटो. एक्झॅक्टली काय आहे ते. आपला भाऊ पाठीमागे, आई आहे त्याच्या पाठीमागे. हा छानसा व्ह्यू आहे आपला, मस्त असा. दादा एक मिनिट.
आपण बसलेलो होतो आपल्या पद्धतशीर गाडीमध्ये आणि आज
तर आपण पुन्हा येऊन गाडीत बसलो होतो. म्युझिक लागली होती आणि थोडा डान्स करण्याचा माहोल होता. आई मम्मी माझ्याकडे बघते, बाजूला माझे मिस्टर बसले, सोना पाठी जाऊन बसले, कारण की यांच्या डोक्याला लागत होतं. जाताना आम्ही बसलो होतो पाठीमागे, तर पुढे आले होते आणि आम्ही ते बसलो होतो मस्त आपलं बसून बसून तरी काय करणार, म्हणून थोडं एन्जॉय. मला एक टपली मारली.